संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा सासवडचा मुक्काम उरकून आज जेजुरीमध्ये विसावलेला आहे. उद्या सकाळी जेजुरीहून प्रस्थान करून दुपारी दौंडज तर संध्याकाळी वाल्हे मुक्कामी असणार आहे आणि परवा वाल्ह्याहून लोणंदला जेव्हा जाईल तेव्हा वाटेमध्ये त्याचं निरास्नान होऊन पुणे जिल्ह्यातील याचा प्रवास संपून सातारा जिल्ह्यात अर्थात लोणंदमध्ये माऊलींचा प्रवास हा सुरू होणार आहे. आता आपण जे दृश्य पाहतो ही संपूर्ण जेजुरी पालखी तळावरील दृश्य आहेत आणि सायंकाळी 6च्या सुमारास आज माऊलींच्या पालखीने जेजुरीमध्ये आगमन केलेलं आहे. अनेक भाविक, आसपासच्या गावातील नागरिक हे माऊलींच्या पालखीच्या दर्शनासाठी आलेले आहेत आणि जो आता आपण दृश्य पाहतोय हाच तो माऊलींचा रथ आहे आणि याच रथाचं आता लोक दर्शन घेऊन एक फोटो काढतायत आणि आपली छबी टिपण्याचा प्रयत्न करतायत. उद्याच्याला माऊलींची पालखी ही वाल्हे मुक्कामी जाणार आहे. वाटेत शिव दौंडज येथे त्याचा मुक्काम असणार आहे आणि सायंकाळी वाल्हे मुक्काम झाल्यानंतर ते लोणंदकडे प्रस्थान ठेवणार आहे. असेच वारीचे विविध अपडेट मिळण्यासाठी तुम्ही डिजिटल प्रभातला फॉलो करा.